तीनची ओळख. तीन मुले, तीन भोवरे यासाठी तीन हे चिन्ह वापरले आहे. तसेच तीन साठी तीन मुले, तीन भोवरे अशा वस्तू सांगता येतात. चारची ओळख. चार गायी, चार घमेली यासाठी चार हे चिन्ह वापरले आहे. तसेच चार साठी चार बदल्या, चार तारे सांगता येतात. पाचची ओळख. पाच मुली, पाच पुस्तके यासाठी पाच हे चिन्ह वापरले आहे. तसेच पाच या चिन्हासाठी पाच पक्षी, पाच कुंड्या सांगता येतात. सराव. जोड्या लावा. एक ते पाचचे लेखन. सराव. अंक गिरवताना त्याच्या नावाचा मोठ्याने उच्चार करा. सराव. एक ते पाच संख्या लेखन. सराव. चित्रातील वस्तूंची संख्या चित्राखालील चौकटीत लिहा. कमी जास्त तोंडी. रेघा ओढून एकास एक अशा जोड्या लावा व त्यावरून प्रत्येक चित्रात काय कमी आणि काय जास्त हे सांगा. जसे कप बश्यांपेक्षा कमी की जास्त हे सांगा. सराव. कमी जास्त दोन्हींपैकी जास्त कमी. रिकाम्या चौकटींत योग्य संख्या लिहा. चित्रांच्या एकास एक अशा जोड्या लावून कमी जास्त ठरवा. कमी जास्तच्या स्तंभांमध्ये योग्य संख्या लिहा. लहान संख्या मोठी संख्या, लहान संख्या कमी, मोठी संख्या जास्त. तीन आणि चारची तुलना करताना तीन वस्तू कमी म्हणून तीन ही संख्या चार पेक्षा लहान, चार वस्तू जास्त म्हणून चार ही संख्या तीन पेक्षा मोठी. सराव. लहान संख्या मोठी संख्या, संख्या लहान संख्या मोठी संख्या. वरील ठोकळ्यांच्या आकृत्यांचे निरीक्षण करून दोन संख्यांमधील लहान मोठेपणा ठरवा. चौकटींत योग्य संख्या लिहा. कितीने जास्त मोठी? दोन ही नऊ पेक्षा नऊने जास्त, तीन ही नऊ पेक्षा दोन ने जास्त, पाच ही दोन पेक्षा तीन ने मोठी, पाच ही चार पेक्षा ने मोठी, चार ही तीन पेक्षा ने जास्त, पाच ही एक पेक्षा ने जास्त, पाच ही दोन पेक्षा ने मोठी, चार ही दोन पेक्षा, चार ही एक पेक्षा ने जास्त, तीन ही दोन पेक्षा ने जास्त. संख्यांमधील लहान मोठेपणा समजण्यासाठी वस्तुगटांची मदत घेणे आवश्यक आहे. म्हणून संख्यांवरील प्रत्येक प्रश्नासाठी वस्तूंची चित्रे काढावी. मुलांनी प्रश्न वाचून प्रश्नांची उत्तरे द्यावीत ही अपेक्षा नाही. मुलांनी कोणती कृती करायची याचे मार्गदर्शन शिक्षकाने करायचे आहे. एकास एक अशा जोड्या लावून पहिली संख्या दुसरीपेक्षा कितीने जास्त मोठी आहे हे ठरवा. आलेले उत्तर चौकटीत लिहा. कितीने कमी लहान? नऊ ही दोन पेक्षा नऊने कमी, दोन ही तीन पेक्षा नऊने कमी, तीन ही चार पेक्षा ने लहान, चार ही पाच पेक्षा ने लहान, नऊ ही तीन पेक्षा ने कमी, दोन ही चार पेक्षा ने कमी, तीन ही पाच पेक्षा ने लहान, एक ही चार पेक्षा ने लहान, दोन ही पाच पेक्षा ने कमी, एक ही पाच पेक्षा ने कमी. एकास एक अशा जोड्या लावून पहिली संख्या दुसरीपेक्षा कितीने कमी लहान आहे हे ठरवा. आलेले उत्तर चौकटीत लिहा. सराव. कितीने जास्त किंवा कमी? पाच ही तीन पेक्षा दोन ने मोठी, तीन ही पाच पेक्षा दोन ने लहान, दोन ही चार पेक्षा ने लहान, चार ही दोन पेक्षा ने मोठी, तीन ही चार पेक्षा ने लहान, चार ही तीन पेक्षा ने मोठी, एक ही पाच पेक्षा ने लहान, पाच ही एक पेक्षा ने मोठी. चौकटीत योग्य संख्या लिहा. प्रत्येक ओळीतील आणि स्तंभातील चौकटींची संख्या मोजून ती बाजूला दाखवलेल्या रेषेवरील रेघेवरील ज्या बिंदूशी ठिपक्याशी ती चौकट तुटक रेघेने जोडली आहे त्या बिंदूजवळ लिहा. बेरीज करणे. संबोध. गोळा करणे, मिळवणे, वाढ करणे, एकत्र करणे, जोडणे, मिसळणे इत्यादी क्रिया करणे म्हणजे बेरीज करणे. बेरीज पूर्वतयारी. प्रत्येक समूहातील वस्तू मोजा. दोन समूह एकत्र केल्यावर तयार होणाऱ्या नवीन समूहातील वस्तू मोजा. येणाऱ्या उत्तराला बेरीज असे म्हणतात. बेरीज पाचपर्यंत येईल असे समूह तयार. बेरीज तोंडी. एक अधिक एक किती? दोन. एकात दोन मिळवल्यास किती होतील? तीन. एकात तीन मिळवले तर एकूण किती? चार. दोन अन एक मिळून किती? तीन. दोन आणि दोनची बेरीज सांगा. पूर्णांक चार दशांश. दोनांत तीन मिळवल्यास एकूण किती? पाच. चार आणि एक एकत्र केल्यास एकूण किती? पाच. तीन अधिक एक बरोबर किती? चार. वरीलप्रमाणे प्रश्न विचारा. मुलांना उत्तरे देण्यास सांगा व चौकटीत लिहून घ्या.